मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपाचे ज्येष्ठ नेते तसेच ग्रामीण विकासाच्या क्षेत्रावर आपल्या कामाची वेगळी छाप सोडणारे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचे अल्पशा आजाराने नुकतेच निधन झाले. वयाच्या ६८व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटच्या श्वासापर्यंत ते अत्यंत साधे राहिले. डोक्यावरील गांधी टोपी शेवटपर्यंत त्यांच्या राजकारणाची ओळख राहिली. गावाखेड्यातील शाळेत चार बोकं शिकलेला माणूस राजकारण कसे फिरवू शकतो हे शिवाजीराव कर्डिले यांनी दाखवून दिले. तारुण्याच्या काळात बुऱ्हाणनगरहून नगर शहरात घरोघरी दुधाचे रतीब घालणारा एक शेतकरी मुलगा एक दिवस राज्याचा मंत्रीपदापर्यंत पोहोचेल हे स्वप्नातही कोणाला वाटले नसेल. तर एका छोट्याशा गावातील सरपंच ते राज्याचे मंत्रीपदापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणार आहे. तर त्यांचा राजकीय प्रवास काय आहे तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. शिवाजीराव कर्डिले यांच्या कुटुंबात कोणताही राजकीय वारसा नसताना, ना कोणताही गॉडफादर नसताना, पण जनमानसाच्या मनाचा ठाव घेत हृदयी घर करणारे शिवाजीराव कर्डिले हे नाव 1995 मध्ये नगरच्या राजकीय पटलावर अवतरले. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा जन्म Ahilyanagar जवळील बुऱ्हाणनगर इथे 4 डिसेंबर 1958 रोजी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. ते Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. त्यांनी 6 वेळा आमदारकी भूषवली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. कर्डिले यांचा सुरुवातीला दुधाचा व्यवसाय होता. दूध विकण्यासाठी ते नगर शहरात येत असत. दूध व्यवसाय करत असतानाच त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला. त्यांच्याकडे नेतृत्व आणि संघटन कौशल्य असल्याने नागरिकांच्या समस्यांमध्ये ते लक्ष घालू लागले. लोकही आपल्या समस्या त्यांच्याकडे नेत असत. तेव्हापासूनच त्यांना राजकारणाचे वेध लागले होते. पुढे 1990 मध्ये त्यांनी नगर येथे बाणेश्वर शैक्षणिक संस्था स्थापन केली. या संस्थेच्या कार्यातून त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आणि त्यातूनच 1984 ते 95 मध्ये ते बुऱ्हाणनगर सरपंचपदी निवडून आले. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. त्या काळी नगर जिल्ह्यात काँग्रेसचे स्थानिक नेते आणि संघटन प्रभावी होतं, पण फूट होती आणि याचा योग्य फायदा कर्डिले यांनी घेतला आणि याच काळात त्यांना विधानसभा अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीत उभे राहण्याची संधी भेटली, ज्यातून त्यांच्या राजकीय प्रवासाला खरी सुरुवात झाली. 1995च्या विधानसभा निवडणुकीत नगर नेवासा इथून ते अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. दुसऱ्या वेळेस ते 1999च्या निवडणुकीत नगर नेवासा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली. अपक्ष म्हणून ते दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यांना शिवसेना भाजप युतीकडून पाठिंबा दिला गेला. याच काळात त्यांना मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागली. ते मत्स्य व बंदरे विकास विभागाच्या राज्यमंत्रीपदी मंत्री असताना त्यांनी मच्छीमार व्यावसायिकांना डिझेलमध्ये अनुदान देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. याच काळात नगरचे ते अल्पकाळ पालकमंत्री होते. त्यावेळी दुष्काळी परिस्थितीमुळे जनावरे जगवण्यासाठी छावण्या सुरू करण्यात त्यांनी पुढाकार घेतला होता. त्यामुळे त्यांची छावणी मंत्री म्हणून ओळखही झाली होती. पण नंतर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारला अप्रत्यक्ष पाठिंबा दिला.
2004 मध्ये शिवाजी कर्डिले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेवर आमदार म्हणून पुन्हा निवडून आले. पुढे Ahilyanagar जिल्हा बँक संचालक, Ahilyanagar जिल्हा बँक चेअरमन ही पदेही त्यांनी आपल्या कारकिर्दीत भूषवली. त्यांच्या या कार्यकाळात सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी बजावली. कर्ज देऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांनी आर्थिक आधार दिला होता. जिल्ह्याच्या राजकारणात एक धुरंधर नेता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली होती. पुढे 2009 मध्ये राहुरी विधानसभा मतदारसंघाची निर्मिती अर्थात पुनर्रचना झाली. त्यांनी राहुरी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे ठरवले. मात्र राष्ट्रवादीने कर्डिले यांना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर 2009 मध्ये राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. पुढे 2014च्या निवडणुकीत पुन्हा ते दणदणीत विजयी झाले. कर्डिले यांच्या प्रचारासाठी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुरी जाहीर सभा घेतली होती. मात्र 2019ला त्यांना हॅट्रिक करता आली नाही. त्यांना पराभवाचा धक्का बसला. त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राजक्त तनपुरे यांनी पराभव केला. या पराभवाची परतफेड कर्डिले यांनी 2024च्या निवडणुकीत भाजपाकडून केली. 2024च्या लोकसभा निवडणुकीपासूनच कर्डिले यांनी विधानसभेची तयारी सुरू केली. 2019ला झालेल्या पराभवानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व विखे पाटील यांच्या पाठिंब्याने त्यांनी जिल्हा सहकारी बँकेची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. विखेंनी त्यांना अध्यक्षपद बहाल केलं. या पदाचा फायदा घेत त्यांनी विधानसभा निवडणुकीची पेरणी सुरू केली. जिल्हा सहकारी बँकेच्या इतिहासात प्रथमच अध्यक्षपद भाजपाकडे आले होते. त्यानंतर त्यांनी जनसंपर्कावर विशेष भर दिला आणि त्यातही त्यांच्या विरोधात असणारे तनपुरे गटातील कार्यकर्त्यांना जवळ ओढलं. हळूहळू त्यांनी आपली राजकीय समीकरणं मजबूत केली आणि पराभवाचं नीट कारण समजून घेत जोरदार पुनरागमन करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्राजक्त तनपुरे यांचा तब्बल 34,000 मतांनी पराभव करत पुन्हा एकदा विधानसभा गाठली. त्यानंतर काही महिन्यापूर्वीच त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांना डॉक्टरांनी विश्रांती आणि काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. पण लोकांमध्ये मिसळण्याची सवय असल्याने जनतेच्या सेवेसाठी कर्डिले पुन्हा सक्रिय झाले होते. shivajirao kardile यांच्या कुटुंबातील बहुतांश सदस्य जवळचे नातलग हे जिल्ह्यातील मातंबर राजकीय व्यक्तिमत्व असलेले आहेत. त्यांचे जावई संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट याचे आमदार आहेत. दुसरे जावई संदीप कोतकर माजी महापौर आहेत. त्यांच्या 4 मुलींपैकी 3 मुली सुवर्णा संदीप कोतकर, शीतल संग्राम जगताप व ज्योती अमोल गाडी या माजी नगरसेविका आहेत. त्यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले हे भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष आहेत. मंडळी, shivajirao kardile यांनी राजकारण जरूर केले, पण कधीही कोणाशी छक्के पंजे खेळले नाहीत. जे असेल ते बेधडक आणि जाहीरपणे सांगून केले. काम होणार असेल तर लगेच आणि नसेल तर ते रोखठोक सांगणार, असे हे लोक नेतृत्व होते. पण मनात एकदा ठरवले की ते करायचे असा नेहमी त्यांचा चंग असायचा. नव्हे तर ते करूनही दाखवत.
ती कितीही अशक्य गोष्ट असली तरी ते शक्य करण्याची जादूगिरी त्यांच्याकडे होती. हातात पॉवर असतानाही त्यांनी मात्र त्याचा कधी अतिरेक केला नाही. मध्यंतरीच्या काळात त्यांच्यावर अनेकांनी आरोपास्त्रे फेकली, पण ते डगमगले नाहीत. शांत संयमाने त्यातून मार्ग काढत ते सही सलामत बाहेर पडले. विरोधकांनी कितीही पातळी सोडली तरी त्याला ते प्रत्युत्तर न देता ते संयमाने परिस्थिती हाताळत असल्याचे अनेकांनी पाहिले. पण अचानक त्यांच्या अकाली निधनाची बातमी अनेकांच्या मनाला चटका लावून गेली. शिक्षणाची चार बुकं कमी पण राजकारणाची चार बुकं जादा शिकलेले शिवाजीराव कर्डिले आज आपल्यात नाहीत. हे कोणालाही सहजासहजी अस्वीकार्य आहे, पण नियतीपुढे कोणाचेही काही चालत नाही असे म्हणतात ते खरंच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.